तर हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वीटी स्वीटी ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. फ्रेंड्स, आता वाजले आहे 5 आणि 5 वाजता माझे काम वगैरे झाले आणि छानपैकी 2 तास झोपसुद्धा झाली. सोबतच करायचं होतं मला आज छानपैकी माझ्या पार्लरच्या रूमची सफाई. तर पार्लरच्या रूमची सफाई करायची होती, त्यासाठी मी उठले लवकर, म्हणजे रोज मी 5:30ला 5:45ला उठून जाते. पण आता दुपारी कसं काम वगैरे झाल्यावर थकवा आला, तर त्यामुळेच आता चला म्हटलं 2च तास झोपले. आणि आता छानपैकी साफसफाई करायची आहे आणि दाखवते तुम्हाला माझ्या पार्लरच्या रूमचा सगळ्यात जास्त मला काय करायचं आहे आणि कोणतं काम करायचं आहे, पार्लरच्या रूममध्ये किती पसारा आहे तेही तुम्हाला मी दाखवते, तर नक्की बघा. तर बघा फ्रेंड्स, हे आहे माझी पार्लरची रूम. बघा, इथे आहे छानपैकी मेकअप ब्रश ठेवून, इथे आहे मेकअपचा बॉक्स माझा, ज्याच्यामध्ये एक्सपेन्सिव्ह मेकअप आहे. जेव्हा मी ब्रायडल या अथवा मेकअपला जाते तर तो बॉक्स नेते, ज्यामध्ये माझं पूर्ण मेकअपचं सामान आहे. आणि सोबतच बघा ड्रेसिंगजवळ किती सारं असं. आता मला हे साफ करायचं आहे. बघा, हे सगळं या पद्धतीत ठेवून आहे, पण आता मला हे पूर्ण काढायचं आहे आणि सोबतच पूर्ण साफही करायचं आहे. समोर आहे छानपैकी लागलेला आहे मिरर. ठीक आहे, आता मी करते माझ्या रूमची साफसफाई. कारण या पार्लरच्या रूममध्ये सोबतच मी व्हिडिओ बनवते आणि व्हिडिओ बनवल्यावर इकडे आहे डमी, वॅक्स हीटर, स्टीमर. ठीक आहे, हे माझी व्हिडिओची बनवायची रूम आहे, म्हणून हिला साफ करणं खूप गरजेचं आहे, कारण खूप जास्त मला इथे पसारा खूप जास्त वाटत आहे. तर चला आता लागते मी कामाला. चला तर मी आता लागली होती छानपैकी कामाला, कारण मला छानपैकी साफसफाई करायची होती. बघा, पूर्ण मी जे आहे ते ड्रेसिंग पूर्ण खाली करत आहे, एक एक सामान त्यामधलं काढून ठेवत आहे. झोप झाली होती पण मी चाय पिली नव्हती, त्यामुळे मला खूपच चहाची हे वाटत होती. पण चला म्हटलं पहिले काम खतम करते, नंतरच चाय पिते. एक एक करताना माझं पूर्ण जे सामान आहे ते मी पूर्णच काढलं. त्यामध्ये एक एक बॉक्स खाली करत होती, वेगळं वेगळं काही त्यामध्ये सापडतसुद्धा होतं जे माझं हरवलं या काही पण. तर मी हे सगळं काही पूर्ण रिकामं करून टाकलं. बघा, एक एक बॉक्स खाली केलेला आहे. पहिला फेशियल किट ज्यामध्ये होते ठेवलेले तो बॉक्स खाली केला होता, त्यामध्ये काय आहे काय नाही आहे हे माहीत केलं. नंतर त्याला छानपैकी खाली केला. अजून 4 बॉक्स होते, 2 बॉक्स खाली होते, त्यामध्ये होते माझी ज्वेलरी, कानातले वगैरे ते सुद्धा खाली केले आणि खाली पूर्ण काढून ठेवून दिलेले होते. आणि नंतर बाकी होतं ते फक्त माझं साईडचे कॉर्नर बाकी होते, तेही मला करायचे होते, तेही मी थोडे थोडे करून पूर्ण खाली ठेवले. बघा कसं आहे ना, घर आपण कितीही आवरलं, कितीही साफसफाई केली, 8 दिवसातून कितीही याचं चांगलं घर असलं तरीही ते खराब होतं म्हणजे होतंच. त्यामुळे कसं आहे ना, माझं पार्लरचं काम असतं, कधी कस्टमर असले काही असले तर मी घाई गडबडीमध्ये कुठे ठेवून देते, तर मी विसरून जाते. नंतर मला साफसफाई करते तेव्हाच एकेकाने सगळं काही मिळून जाते. अरे हे केव्हा तरी माझं कामात होतं आणि मला त्याची गरज होती आणि तेव्हा ते मिळत नाही. आणि नक्की ते नंतर जेव्हा आपल्याला काम नसतं तेव्हाच हे साफसफाईमध्ये सापडतं. एकच रूम व्यवस्थित केली होती, कारण इथे खूप जास्त मी रोज डेली मेकअप करते, रील बनवते, तर सगळं काही आपण तसंच रोजच्यासारखं स्टोअर करून ठेवू शकत नाही. म्हणून त्यामुळे मी पूर्ण काही त्यामधून काढलं आणि व्यवस्थितपणे तिथे बघा कपडा आणला आणि छानपैकी पहिले कोरड्या कपड्यांनी आणि नंतर ओल्या कपड्यांनी असं करत पूर्ण ड्रेसिंग मी पूर्ण पुसून टाकला छानपैकी. आणि त्याचे साईडचे काच वगैरे जे आहे, ग्लास आहे, त्या ग्लासलासुद्धा छानपैकी पुसून घेतलेला आहे. म्हणजे त्याने काय होतं, त्यावर जे काही आहे डस्ट तो निघून जाते. बघा पूर्ण पुसलाय. आणि हा आहे माय फेवरेट माझा मेकअपचा एक बॉक्स आहे, म्हणजे ब्रशचा. बघा त्यामध्ये खूप सारे ब्रश आहे, 12 ते 13 ब्रश आहे आणि माझ्याजवळ 2 होते तसे, एक मी यूज करत आहे आणि एक माझा ठेवून दिलेला आहे, जे मी फक्त कस्टमरसाठी यूज करते मेकअप करताना. बघा छानपैकी ग्लास वगैरे पुसून घेत आहे. आज जरी मी साफसफाई केली 2 दिवसांनी ते होणारच आहे आणि 2 दिवसानंतर ते खराब पण चांगलंच होणार आहे. ते काय आहे ना, आपण डेली यूज करतो आणि ते कसं घाई गडबडीमध्ये खूप काही आपल्या बोटांचे ठसे वगैरे खूप काही ते बिलकुलच उमटतात तिथे. बघा तरी मी छानपैकी क्लीन केलं त्याला. काम तर खूप होते, दमलेलीसुद्धा होती दुपारी. माझी झोपसुद्धा म्हणजे 2 तास झाली. रोज मी 2.5-3 तास दुपारी झोप घेते, कारण सकाळी मला उठावं लागतं, 4-4:30ला उठते आणि डेली काम बिलकुल 2-2.5 वाजेपर्यंत माझे घरचे कामं वगैरे होते. त्यामध्ये असतं पार्लर सांभाळणं आणि सोबतच कस्टमर वगैरे राहिले तेही घरचे कामं सगळं काही करून ब्लॉगिंग करणं, रील बनवणं हे सगळं माझ्यासाठी अवघड होत आहे. तरी पण मी काही हे सोडणार नाही, कारण 1 वर्ष झालं आहे मी जसं यूट्यूबवर यूज करत आहे, यूट्यूब चॅनल आहे माझं, 1 वर्ष झालेलं आहे. पण 1 वर्षामध्ये मी काही दिवस बनवले आणि काही दिवस नाही बनवले, खूप गॅप पण दिली मधामध्ये, माझी तब्येत खराब होती त्यामुळे खूप लंबी गॅप झाली होती. पण आता असं काही होणार नाही, आता मी गॅपसुद्धा देणार नाही आणि कंटिन्यू यूट्यूबवर कामसुद्धा करणार. तुम्हीसुद्धा सपोर्ट करत राहा, लाईक करत जा, शेअर करत जा आणि कमेंट करायला बिलकुलच विसरू नका. काही पण तुम्ही विचारू शकता आणि काही पण छानपैकी कमेंटमध्ये मी तुम्हालासुद्धा सांगणार.
पार्लरचं सुद्धा माझं एक दुसरं चॅनल आहे, the x makeup studio या नावाने आहे, तिथे सुद्धा जाऊन तुम्ही चेक करू शकता. लाईक करत जा, शेअर करत जा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, बघा एवढं सगळं काढून घेतलं आणि मला याला छानपैकी सगळं जे काही हे होतं सामान याला पुसायचं होतं. आणि सोबतच माझा जो आहे एक जो मोबाईल स्टँड आहे तो सुद्धा पडलेला होता, तर मला खूप जास्त व्हिडिओ बनवणं अवघड झालेलं होतं. तर चला मी एवढं सामान लावून घेते, पुसून घेते आणि नंतर तुम्हाला भेटते, कारण याला मला निदान 2 तास तर लागणारच आहे आरामात. मी 5, 5:15ला बसले तर 7 बिलकुलच वाजून जाईल ना, आरामातच वाजणार. तर फ्रेंड्स बघू शकता माझी पार्लरची रूम झाली आहे छानपैकी व्यवस्थित. बघा सगळं साफसूफ करून आता ठेवलेलं आहे, दिसेल तुम्हाला. इकडे पूर्ण आहे तेल, सीरम, टोनर, खाली बॉक्समध्ये ऑइल, जेल वगैरे सगळं काही बघा मी एक एक दाखवत आहे. आयब्रोसाठी ठेवलेलं आणि सोबतच आहे आता सनस्क्रीन. इथे आहे डेली माझा मेकअप बॉक्स, ज्यामध्ये मी डेलीचा ठेवलेला आहे, जे काही रील बनवायला माझ्या उपयोगी येतं. आणि इथे आहे फेशियल किट वगैरे, फेशियल आहे. आणि खाली आहे 2 बॉक्समध्ये माझी कानातले, माझी ज्वेलरी वगैरे हे सगळं मी ठेवलेलं आहे. आणि हे 2 बॉक्समध्ये ठेवले आहे पार्लरचं सगळं सगळं. आणि या साईडला आहे डमी. इथे बघा एवढे सारे बॉक्स निघाले इथून, खूप छान. आणि इथे लाईटसुद्धा आहे बघा, दाखवते मी तुम्हाला. बघा या प्रकारचं इथे लाईट लागते, पण आता तुम्हाला व्यवस्थित नाही दिसणार. खूप छान. आणि खाली आहे जो काही सिंपल जो आपला घरचा काही हे असते तेच आहे लावलेलं. त्यामध्ये दुसऱ्या ह्याच्यात एक डमीसुद्धा आहे ठेवलेला. बघा मी इथे बसूनच रील बनवते, तेव्हाच याचा जो या लाईटचा चेहऱ्यावरती थोडा इफेक्ट येतो. ठीक आहे, तर चला झाले माझे इथेच माझे पूर्ण माझ्या पार्लरच्या रूमची साफसफाई झालेली आहे. आता करते मी छानपैकी फ्रेश होतो, पाणी वगैरे पितो, तहान पण लागली आणि जायचं आहे मला भाजी आणायला. भाजी आणते कारण आज आहे सोमवार ना, भाजीचं सुद्धा संपलेलं आहे, तर भाजी आणायची आहे. तर भाजीसाठी जाते मी बाहेर, थोडा वेळ बाकी आहे, नंतर जाणार, नंतर भेटते तुम्हाला मी थोड्या वेळात. बघा फ्रेंड्स, माझा विचार काय चालू आहे की मी आता जे माझ्याकडे हे पिंक कलरचे लाईट आहे, हे पिंक कलरचे लाईट माझा विचार आहे की याला बेडरूममध्ये लावावं, कारण माझ्याकडे पिंक कलरचं एक छानपैकी मी बेडरूममध्ये लावलेलं आहे एक बोर्ड, ते पण दाखवते मी तुम्हाला.
तर बघा, हा जो आहे या साईडला बघा, बेडच्या वरती छानपैकी असा एक हे लावलेला आहे बोर्ड, ज्यामध्ये बघा किती छान. आणि माझा विचार आहे की ही पिंक लाईट आहे तर याच्या साईडला लावायचं असा विचार चालू आहे. तर कमेंटमध्ये सांगा हे कसं दिसणार. बघा बेडरूम, तर माझी बॅग आहे, हे आहे मेकअप आर्टिस्ट. ठीक आहे, तर माझा विचार आहे तर मी हे तोपर्यंत माझ्याकडे वेळ आहे तर याला लावून देते आणि तुम्हाला दाखवते. तर मला सांगा नाही कसं दिसत आहे. तर बघू शकता फ्रेंड्स, आता मी जे होती माझ्याकडे सिरीज ते लावलेली आहे छानपैकी. बघा, कमेंटमध्ये नक्की सांगा कसं दिसत आहे. आणि जर लाईट ऑफ केला तर बघा या प्रकारे दिसते आहे ना छान. लाईट ऑन केल्यावर असं दिसते. तर चला, आता झालं आहे माझं छानपैकी माझे कामंसुद्धा झाले. एक म्हणजे याला सिरीज लावणं झाली, दुसरं माझं ते पार्लरचं काम झालेलं आहे. आणि आता बनवते मी स्वयंपाक. स्वयंपाकामध्ये काय बनवायचं हे तर मला माहीत नाही, पण नक्की बनवते, छानपैकी स्वयंपाक बनवते. आणि मटकी आहे म्हणजेच मोठ आहे मगांची, तर मी त्यालाच फ्राय करते, म्हणजे आता बनवून घेते. संध्याकाळी तशी पण जास्त भूक नसते, तर चला पटकन करते स्वयंपाक, जेवण करते आणि मग जाते लाईव्ह. तोपर्यंत आजचा ब्लॉग इथे सेंड करते आणि ओके, टाटा, बाय. उद्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्की भेटू. Bye friends.